चेनुभाऊ, आप आने के पहले बारिश की शुरुआत हुई. कल भी जब बोदवड में हमारी पहली सभा थी, जब मैं पहला बार आया, गेल्या जवळपास वीस दिवसातलं मी पहिल्यांदा उपस्थित झालो या मतदारसंघात. काही आजार होता आणि माझा आजार विरोधकांना गुदगुल्या करत होता. त्यांना वाटलं आता नाथाभाऊ इकडे येऊच नाही, कायमचा नाही आला तर बरंच आहे म्हणे. पण हे काँग्रेसवाले कितीही आपल्याला वाट बघत असले की नाथाभाऊ येऊ नये, तरी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं नाथाभाऊ या ठिकाणी आला. निवडणूक आली की काँग्रेसवाले हजर, निवडणूक संपली की काँग्रेसवाले गायब. बरोबर आहे की नाही? हे चेलुभाऊ त्याला काय म्हणतात, हे काँग्रेसवाले बोले बरसाती मेंढक आहे. बरसाती मेंढक म्हणजे काय? पावसामध्ये जसं बेडकाला आवाज येतो की नाही, बेडूक केव्हा ओरडतो? पावसाची सुरुवात झाली की डराव डराव डराव, आणि पाऊस संपला की जसं त्याचा ते बंद होतो आवाज, तसा काँग्रेसवाल्यांचा आवाज म्हणजे निवडणुका सुरू झाल्या की त्यांचा आवाज फुटतो, डराव डराव डराव. आणि निवडणुका संपल्या की पाच वर्ष कुठं कोणत्या बिळामध्ये जातात माहिती नाही. पण येणाऱ्या तेवीस तारखेला तुम्हाला लोकसभेसाठी मतदान करायचं आणि हे मतदान अशोक भाऊंनी सांगितल्याप्रमाणे ग्रामपंचायतचं नाही, जिल्हा परिषद पंचायत समितीचं नाही, विधानसभेचं नाही, तर या देशाचं नेतृत्व ठरवणारा मतदान. या देशाचा नेता कोण असावा, या देशाचे धुरा कुणाच्या हातामध्ये सुरक्षित राहील, हा काही संपन्न आणि सुबत्तेकडे जाण्यासाठी या देशाचा विकास करणारा नेता कोण असेल, सर्व समाजांना सर्व धर्मियांना घेऊन जाणारं नेतृत्व आपल्याला पाहिजे आहे. सबका साथ सबका विकास. हा देश सुरक्षित राहिला पाहिजे, सीमा सुरक्षित राहिल्या पाहिजे, या देशाची जगामध्ये प्रतिष्ठा वाढली पाहिजे, या देशातल्या सर्वसामान्य गोरगरीब माणसापर्यंत आदिवासीपर्यंत योजना पोहोचवणारा नेता पाहिजे. यासाठी जी निवडणूक आहे, गेल्या पन्नास साठ वर्षाच्या कालखंडामध्ये आपण अनुभवलं की काँग्रेसचं सरकार होतं. रक्षाताईंनी सांगितलं की काँग्रेसच्या सरकारच्या कालखंडामध्ये वारंवार वारंवार घोषणा दिली काय गरिबी हटाव, पण या पन्नास साठ वर्षाच्या कालखंडामध्ये गरिबी हटली नाही. गरीब को हटाव कार्यक्रम सुरू झाला, गरीब को हटाव. आणि आता नव्यानं काँग्रेसने घोषणा दिली और फिर से गरिबी हटाव.
पण कार्यक्रम पन्नास वर्षात दिले ते केले, पण अंमलबजावणी झाली नाही. योजना आल्या पण गोरगरीब माणसापर्यंत पोहोचल्या नाही. पण पाच वर्षामध्ये आपण पाहिलं की मोदीजींच्या नेतृत्वाखाली सरकार बहुमतानं तुम्ही दिलं आणि या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये या योजना सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. मला सांगा इथून की कोणाच्या घरामध्ये आता गॅस नाही आहे? असेल त्याला उद्याच गॅस मिळेल, आहे का? सर्वांच्या घरामध्ये गॅस देण्याच्यासाठी मोदीजींनी उजाला योजना आणली. पूर्वी असं होतं गॅसची ओळख म्हणजे श्रीमंताच्या घरामध्ये गॅससाठी तुम्हाला लाईन लावावी लागत होती, वर्ष वर्ष कनेक्शनसाठी वाट बघावी लागत होती, गॅसच्या सिलेंडरसाठी वाट बघावी लागत होती. पण मोदीजींनी ठरवलं जिसके घर में गॅस कनेक्शन नाही आहे त्या प्रत्येकाच्या घरामध्ये आम्ही गॅस कनेक्शन देऊ, मोफत कनेक्शन देऊ. आणि आज आपल्या डोंगरी वस्त्यांमध्ये, आदिवासी वस्त्यांमध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये आज गॅस कनेक्शन आला. हर कोई बोलता है मैं गॅस धारक हूं. कुणाच्या घरात चुली आहे का? कुणाच्या घरात स्टोव आहे का? तर आता आपल्याकडे गॅस पोहोचवण्याचं काम उजाला योजनेच्या माध्यमातून. एकही वस्ती अशी ठेवली नाही की ज्या वस्तीमध्ये आपल्याला वीज नाही आहे. कधी म्हणजे काकोडा खोरीला वीज नव्हती, कधी पाहिलं तर कोणत्या पावरा वस्तीवर वीज नव्हती. अनेक वस्त्या मतदारसंघातल्या त्या देशभरामध्ये आपण पाहिल्या की पन्नास साठ वर्षापासून ते अंधारामध्ये राहत होते. मोदीजींनी सांगितलं सबके घर में दिया जलाओ. दीनदयाल उपाध्यायचं धोरण होतं भारतीय जनता पार्टीचं की चलो जलाए दीप वहां जहां अभी भी अंधेरा है. प्रत्येकाच्या घरामध्ये चला की ज्या ठिकाणी अंधार आहे त्या ठिकाणी उजेड आणण्याचं काम मोदीजींच्या योजनांच्या माध्यमातून केलं. आणि आज एकही वस्ती, एकही घर असं नाही आहे की ज्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून, खासगी माध्यमातून दिवा पोहोचलेला नाही, वीज आलेली असं एकही घर नाही आहे. मग या योजना राबवल्या की नाही राबवल्या? गॅस कनेक्शन झाला तर आयुष्यमान भारत योजना आली, प्रत्येकाला पाच लाख रुपयापर्यंत आरोग्याचा विम्याचा तुम्हाला लाभ मिळणार आहे. आणि अनेक योजना मला सांगता येण्यासारख्या आहेत, तुमच्यासाठी आहे. आणि सर्वात महत्वाचं आपल्यासाठी की दोन हजार बावीस पर्यंत जो बेघर आहे त्या प्रत्येकाला घर बांधून देण्याची योजना, पंतप्रधान आवास योजना, की ज्याचं घर कच्चं आहे, टिनाचं आहे, कुळाचं आहे, ज्याला घरच नाही आहे, जो बेघर आहे, ज्याच्या जमीनही नाही आहे, अतिक्रमण आहे, या सर्वांना सरकारच्या माध्यमातून घर बांधून देण्याचा निर्णय मोदी सरकारने घेतला. आणि आज यानुसार त्या निर्णय घेतला असं नाही, त्याची अंमलबजावणी सुरू झाली आणि दोन हजार बावीस पर्यंत एकही माणूस या देशामधला असा राहणार नाही की ज्याला घर नाही आहे. प्रत्येक गरीबाला घर.
मग असा नेता हवाय की नाही आपल्याला? का राजीव गांधी म्हणत होते की मग आम्ही एक रुपया पाठवतो वरून, खाली पंधराच पैसे मिळतात, मधले दलाल पैसे खाऊन जातात. एक रुपया ऊपर से है, नीचे पंधरा पैसे मिलते हैं, बीच में पंचायत समिति वाला खा जाता, जिल्हा परिषद वाला निकाल लेता, आमदार त्याच्यामध्ये हिस्सा ठेवतो, खासदाराचा हिस्सा राहतो, अधिकाऱ्यांचा हिस्सा राहतो आणि मग त्या गरीबाच्या हातामध्ये पंधरा पैसे पडतात. हे आपण नव्हतं बोलू, राजीव गांधी बोलले. पण आज मोदी सरकारने ठरवले गरिबांचा पैसा त्याच्या घरापर्यंत शंभर टक्के गेला पाहिजे. पण ऑनलाईन पेमेंट तुमच्या खात्यावर जमा व्हायला लागले, सबसिडी तुमच्या खात्यावर, मधले दलाल गौर बांध, मधले चोर उचक्के बांध, गोर गरीब माणसाला पूर्णपणे पैसा तुमच्या खात्यावर द्यायची योजना मोदीजींनी सुरू केली आणि आज प्रत्येक माणसाच्या खात्यावर पैसे जमा व्हायला लागले. अशा कितीतरी योजना आपल्या भागामध्ये आज आणल्या आहेत. आज आपल्या कुर्हा उपसा सिंचन योजनेच्या कामाला वेग आलाय. काही कारणासाठी पाईपलाईन दाबायला आपल्याला उशीर झाला, तिथल्या शेतकऱ्यांचा विरोध होता, पण आता शेतकऱ्यांनाही पूर्णपणे आपण पैसा दिला पिकाचा आणि आता ही योजना चालू आहे. मला विश्वास आहे की येणाऱ्या विधानसभेच्या सत्रापर्यंत, विधानसभेला चार सहा महिने आहे, पावसाळा संपल्यानंतर या कामाला वेग येईल. खरं म्हणजे ते आज पाईपलाईन झाली असती तर याच वर्षी पाणी थांबलं असतं. सगळं रेडीच आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. पण तरी उशीर झाला तरी या येणाऱ्या एक वर्षाच्या आत तुमच्या धरणामध्ये पाणी येऊन तुमच्या शेतकऱ्यामध्ये पाणी आणण्याची योजनेला सुरुवात होईल. सुरुवात नाही, तुमच्याकडे पाणी आणून देऊ आम्ही, कारण आता जमीन संपादित करायची गरज नाहीये. कुर्हा उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून प्रत्येक शेतात पाणी पोहोचवण्यासाठी आम्ही पाईपलाईनद्वारे तुमच्या शेतात पाणी पोहोचवतो. पाईपलाईनद्वारे पाणी पोहोचवण्याचा निर्णय सरकारने आता घेतलाय. पूर्वी असं होतं की आपल्याकडे कॅनल खोदा, जमीन संपादित करा, त्याच्यातलं पाणी सोडा. आता त्याची अजिबात गरज नाही. तुमच्या प्रत्येकाच्या शेतामध्ये दोन एकर असो, तीन एकर असो, एकरभर असो, सरकारच्या खर्चाने पाईपलाईनद्वारे तुमच्या शेतामध्ये पाणी आणण्याचा निर्णय सरकारने घेतला. आणि आज हा कुर्हा भाग सुजलाम सुफलाम करण्यासाठी माझ्या कालखंडात मी मंजूर केलेली योजना कार्यान्वित होण्याचा आत्ता प्रसंग आलेला आहे. पण यासाठी लागणारा पैसा, यासाठी लागणारा पैसा कोण देणार आहे? तर तो दिल्ली सरकारकडून आपल्याला मिळवायचा, गडकरी साहेबांकडून पैसे आपल्याला मिळणार आहे. आणि त्यासाठी आपल्याला केंद्रामध्ये मोदीजींसारखं समर्थ नेतृत्व पाहिजे. असं नेतृत्व नको आहे की मेणबत्त्या दिवे जाळा. सव्वीस अकराचा हल्ला झाला मुंबई शहरावर, शेकडो घरं उद्ध्वस्त झाले आणि शेकडो माणसं मरण पावली. तुम्ही पाहिलं. त्या काळच्या सरकारने काय केलं? आर आर पाटील साहेब होते, तो बोले छोटी बडी घटना तो होती रहती है. शंभर लोक मेले तरी पाटील साहेब का म्हणायचे आमच्या छोटी बडी घटना तो होते, शंभर माणसं मेले तरी छोटी बडी घटना म्हणतात. काय केलं तेव्हा इसका निषेध करो.
मुंबई हल्ला झाला सव्वीस अकराचा जमाने निषेध करा, मेणबत्त्या जाळा, शांतता पाळा, निषेध व्यक्त करा, पण हिंमत झाली नाही की पाकिस्तानवर हल्ला करा. आणि आज आपला हा पंतप्रधान पाहिला की पुलवामाचा हल्ला आपल्या अतिरेकी त्या ठिकाणी आपले जे हे होते माणसं सैनिक शहीद झाले आणि अतिरेक्यांना मारण्यासाठी सरकारने योजना केली. शांत डोक्याने एका रात्रीमध्ये पाकिस्तानमध्ये घुसून साडेतीनशे लोक मारून टाकले. हिंमत होती का काँग्रेस सरकारमध्ये? मोदीजी असे आहेत की भाई हम तो छेड़ेंगे नहीं, पर अगर हमको छेड़ा तो हम तुमको छोड़ेंगे भी. या देशाला असं नेतृत्व हवं आहे का कसं हवं आहे? छोड़ेंगे, घर घर में जाके जाके पाकिस्तानियों को मारेंगे, अगर तुम हमारे देश पर ऐसा हमला करेंगे तो हम तुमको नहीं छोड़ेंगे. असा समर्थ नेता हवाय, दमदार नेता हवाय. आणि हा नेता असा सुरक्षित कोणाच्या हातामध्ये राहील हा देश, तर माननीय पंतप्रधान मोदीजींच्या हातामध्ये राहील. म्हणून या ठिकाणी आपल्याला गरज आहे सीमा सुरक्षेसाठी, या ठिकाणी आवश्यक आहे देश सुरक्षित राहण्यासाठी, आणि या ठिकाणी आवश्यकता आहे समर्थ नेतृत्वाला समर्थपणे मदत करणाऱ्या खासदाराची. आज तुम्ही पाहिलं असेल, गेल्या अनेक वर्षातले अनुभव आपण काँग्रेसच्या खासदारांचे पाहिले. कधी काँग्रेसचे खासदार यायचे का आपल्याकडे? कधी त्या कालखंडामध्ये आमचे ते प्रिन्सिपल साहेब होते, महाजन साहेब, येत यायचे इथे, आले तर मुक्ताईनगरला बोलून घ्यायचे, रामसिंग दादा आओ, इधर के दादा आओ. पण कधी खासदार दिसले का तुम्हाला त्या काळात? मीच म्हणायचो.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. अस्सलातु वस्सलामु अलैकुम या नबी अल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैकुम या रसूल अल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैकुम या हबीब अल्लाह सल्लल्लाहु तआला वसल्लम. अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर. अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह, अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह, अशहदु अन्ना मुहम्मदर रसूलुल्लाह, अशहदु अन्ना मुहम्मदर रसूलुल्लाह.
حي على الصلاة، حي على الصلاة، حي على الفلاح، حي على الفلاح. الله أكبر، الله أكبر، لا إله إلا الله.
चलो, भाषण में अजान भी होती है और बारिश भी आती है, दोनों अच्छे लक्षण है. तर या ठिकाणी आपण पूर्वी मी म्हणायचो की एक हजार रुपये घ्या, खासदार दाखवा, तरी आमच्या खासदार साहेब त्या कालखंडात महाजन साहेब दिसत नव्हते. आज रक्षाताईला आपण खासदार केल्यानंतर एक गाव नाही सुटला असेल या ठिकाणी आपले खासदार आतापर्यंत पोहोचले नाही. एक गाव असं पोहोचले नाही की ज्या ठिकाणी खासदार निधीचं, आमदार निधीचं काम आतापर्यंत झालेलं नाही. या ठिकाणी कामांच्या संदर्भात कधी मागे राहिले नाही भारतीय जनता पार्टी. आपल्या कुऱ्हा भागामध्ये तर इतक्या कामांची मंजुरी आहे, एकूण एक गाव डांबरीकरणाला आडवं उभं इकडून तिकडून जोडण्याच्या सगळ्या मंजुऱ्या मिळालेल्या, मंजूर करायची आता गरज राहिलेली नाही. या ठिकाणी बजरंगबलीला पंधरा लाख मिळतात, तर इथं मुस्लिमांच्या यालाही पंधरा लाख मिळतात. या बजरंगबली बी होणार, अली बी होणार, पंधरा लाख येतात तर पंधरा लाख होणार. या देशामध्ये काही एकटे हिंदू राहत नाही, या देशामध्ये दलित बांधव आहेत, मुस्लिम आहेत, ख्रिश्चन आहे, सारे समाज और सारे समाज को लेके चलने वाला नेता भी होना है. और नाथा भाऊ ने आज रक्षाताई और भारतीय जनता पार्टी ने असं कधीही केलं नाही की हा या समाजाचा आहे का हा त्या धर्माचा आहे. सारा समाज हमारा है, सबको लेकर साथ करना है, सबको लेकर विकास करना है, सबका साथ सबका विकास. पण धोरणात्मक निर्णयासाठी केंद्र सरकारचा पैसा आपल्याकडे आणण्यासाठी आपला खासदार आवश्यक आहे. आज आपल्या खासदाराच्या माध्यमातून रेल्वेचे कामं झाले आहेत, हायवेचे कामं झाले आहेत, मोठे मोठे हायवे सुरू आहे. आम्ही तुमचा जो रस्ता आहे कुऱ्हा ते बडोदा, मुक्ताईनगर डोलारखेडा पाटोस, पाच वर्षासाठी आपण अशासाठी दिलेला आहे की या रस्त्यावर जरी खड्डा पडला तरी भरण्याची जबाबदारी आता ठेकेदाराची. दुसरीकडे जा तुम्हाला रस्ते दिसतात का असे चिकने चोपडे? पण खुल्या भागामध्ये केंद्राकडून काही पैसा आला, काही राज्याकडनं पैसा आला आणि आपल्या मतदारसंघामधल्या रस्त्यांचा विकास झाला, पाण्याच्या योजना आल्या, अनेक कामं या सरकारच्या माध्यमातून झालेत. आणि पुढच्या कालखंडामध्ये हा विकास अशा रीतीने पुढे जायचा असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही आहे. काय केलं काँग्रेसच्या सरकार? तर मीच खासदार, बाबा तूच खासदार.
माझे खासदार सुद्धा नाही, मीच खासदार. पण खासदार साहेब तुम्ही आता म्हणता मीच खासदार, उल्हासदादा पाटील, मला सांगा किती महिने होतो खासदार? किती? दुष्काळात कितवा महिना? तेरावा. हेला गामन कितवा महिना? तेरावाच म्हणतो ना आपण, आहे की नाही? पण या तेरा महिन्यामध्ये आमच्या माजी खासदार साहेब उल्हासदादा पाटील यांनी काय केलं तुमच्यासाठी? एक काम सांगा, एक काम, खासदार निधीमधलं एक काम सांगा आणि हजार रुपये मिळवा. डॉक्टर उल्हास पाटलांनी केलेलं केलाय, तुम्हाला आठवत आहे? काम केले. तेरा महिन्यामध्ये डॉक्टर साहेबांनी काय काम केलं असेल? तेरा कॉलेजेस काढले, तेरा medical college, engineering college, B Ed college, B Ed college, कृषी कॉलेज, फिजिकल कॉलेज, याचं कॉलेज, त्याचं कॉलेज. तेरा महिन्यात तेरा कॉलेज काढले. आणि तेरा हा कोणासाठी? इंजिनिअरिंग कॉलेजला गेला पोरगा बोंबटकारचा, किती पैसे लागले होते बीएमएस ला? पुरीला पाठवलं होतं ना प्रियाला काँग्रेसवाल्याच्या ह्याच्यात, किती? पाच लाख, एक लाख, अडीच लाख. त्यावेळेस बोंबटकार बोल म्हटले की जा आमची पोरगी आहे, अडीच लाख. ते म्हणे नाथा भाऊ तुम्ही फोन केला म्हणून अडीच बरं, नाही तर पाच लागले असते. अरे मेडिकल कॉलेजमध्ये गेले तर किती पैसे? पन्नास लाख, एक कोटी. म्हणजे तुमच्यासाठी आहे का माझ्यासाठी आहे? तुम्ही जा बरं आमच्या पुरणमल भाईच्या शाळेमध्ये किती पैसे लागतात? चला आमच्या शाळेमध्ये आले, खाणंही फुकट, राहणंही फुकट, कपडेही फुकट, साबणही फुकट, तेलही फुकट, झोपणंही फुकट, राहणंही फुकट, सगळंच फुकट. ऐकल्यानंतर दवाखान्यात गेलं तर किती पैसे लागले? बोले किती पैसे?
आमच्या हलक्याला जर दोन पेशंट मेले तर ठीक.
त्याने हलके दोन पेशंट मेले तिथले. का मेले? म्हणजे आपल्या व्यक्तिगत स्वार्थासाठी पदाचा दुरुपयोग करायचा आणि त्यासाठी मीच खासदार म्हणून राहायचं. रक्षाताईंनी किती कॉलेजेस काढले? नाथाभाऊ शिक्षण मंत्री होता, नाथाभाऊ पंधरा वर्ष मंत्री होता, पाच वर्ष विरोधी पक्ष नेता होता. माझ्या हातात परवानग्या होत्या साऱ्याच्या साऱ्या, मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज. तुम्हाला दिसतंय का नाथाभाऊचं B Ed college, D Ed college, engineering college, physical college, agriculture college जे आहे ते सरकारी. मुस्लिम बांधवांसाठी इंजिनिअरिंग कॉलेज काढलं आपण. मी घेऊ शकत नव्हतो स्वतःसाठी, पण नाही, आमच्या मुस्लिम बांधवांसाठी गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज. यांना सत्ता हवी आहे ते स्वतःच्या स्वार्थासाठी, आम्हाला सत्ता हवी आहे ते तुमच्या विकासासाठी.
या जनतेचा भला झाला पाहिजे, यांच्यापर्यंत विकास झाला पाहिजे, घरापर्यंत झाला पाहिजे, यासाठी आम्हाला खासदार हवाय. आम्हाला यासाठी खासदार नको आहे की पेशंट आला की कापलाच त्याला, यासाठी नको आहे. आम्हाला ही निवडणूक महत्वाची यासाठी आहे की या देशाचं भवितव्य तुम्हाला ठरवायचं आहे, या देशाचं नेतृत्व कोण आहे हे तुम्हाला ठरवायचं आहे. विकासाच्या दृष्टिकोनात देशात वाटचाल करतोय, महाराष्ट्र सरकारच्या योजना तुमच्यापर्यंत येत आहे आणि या पुढच्या कालखंडामध्ये तर अधिक विकसित असा देश आपल्याला बघायचा आहे, अधिक चांगला देश आपल्याला बघायचा आहे. आणि माझी विनंती तुम्हाला राहणार आहे की एक एक मत महत्वाचं आहे. आगामी निवडणूक ही अधिक महत्वाची आहे. मागच्या कालखंडामध्ये रक्षाताईंना सव्वा तीन लाख मतांचा लीड होता. आता तुम्ही ठरवायचं की किती जायचं, त्यांना मागे जायचं का पुढे जायचं हे तुम्ही ठरवायचं. एकूण एक मत त्याच्यापेक्षा जास्त मतात पाच लाख मताधिक्यानं रक्षाताई निवडून आल्या पाहिजे आणि ते तुम्ही निवडून देणार आहे. जर खरोखर तुमच्या घरापर्यंत विकास आणण्याचा आम्ही प्रयत्न केला असेल तर हे आमचा अधिकार आहे की तुम्ही एक एक मत दिलंच पाहिजे. कामावर मोल मागतो आम्ही, फुकटचे मत नाही मागत. पाच वर्षामध्ये आलो आहे, हा चेहऱ्याला पावडर लावून तुम्हाला दाखवत असा थोबाडा नाही दाखवत तुम्हाला, मेहनत करतो आपण कार्यकर्ते. आमचा एक एक कार्यकर्ता रात्रीचा दिवस करतोय. पाच वर्षाचा अभ्यास आहे, रक्षाताईचा अभ्यास पाच वर्षाचा आहे आणि उल्हास पाटलांचा अभ्यास पंधरा दिवसाचा आहे, आहे की नाही? आणि त्यामुळे एक एक मत महत्वाचा आहे. पुण्या भागात नेहमीच सहकार्य आपल्याला केलेलं आहे. यापुढे या पुण्या भागावर मला अपेक्षा आहे, माझ्या विधानसभा क्षेत्रामध्ये सर्वाधिक काम आपण पुण्या भागात करत आलो, सर्वाधिक मतदार तुम्ही आम्हाला मतदानाद्वारे निवडून दिलेला आहे. तुम्ही सर्वात जास्त मतदान केलं. नाथाभाऊने कधी भेदभाव केला नाही. हा मुस्लिम आहे, हा मराठा आहे, हा कोणत्या जातीचा, आमच्या डोक्यात कधी विचार आला नाही. भारतीय जनता पार्टीने कधी जातीपातीचा विचार केला नाही, परंतु विद्वेषाचं वातावरण, आपल्यामध्ये भानगडी लावण्याचं वातावरण, एकमेकांविषयी मत आणि मन कलुषित करण्याचं वातावरण काँग्रेस आज करताय. आणि मला विश्वास आहे की जनता याच्यावर विश्वास ठेवणार नाही, कारण त्यांनी अनुभव घेतलेला आहे. तुम्ही इतक्या वर्षाचा नाथाभाऊ पाहताय, चाळीस वर्षाचा भारतीय जनता पार्टी पाहताय, पन्नास वर्षापासून आज कमल किशोरजी, पुरणमलजी अनेकांचं काम तुम्ही पाहता. म्हणून माझी विनंती आहे, एकूण एक मत महत्वाचं आहे. आणि येत्या तेवीस तारखेला कमळ या निशाणीचं बटन दाबा आणि रक्षाताईला प्रचंड मताधिक्याने निवडून आणा. बोलो दिल से, बोलो दिल से, बोलो दिल से, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.